ते म्हणतात ना की मनात इच्छा असल्या की कुठलंही काम सोपं होतं. मग शरीराचा एक भाग दुर्बल जरी असला तरी फारसा फरक पडत नाही. आणि याच आशेला अजून जास्त उजागर करण्यासाठी भारत सरकारने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना याची सुरुवात केली. दिव्यांग व्यक्तींना कुठेतरी आशेची किरण दाखवली आणि दुसऱ्यांवर निर्भर न राहता स्वतः स्वावलंबी राहून स्वतःची कामे ही कशा पद्धतीने आपण करू शकतो याबद्दल त्यांना सांगण्यात आलं.
आयुष्यात काही क्षण असे येतात जेव्हा वाटतं आता पुढे काहीच उरलेलं नाही, पण अशाच वेळी एक किरण उमटते आशेची, नवचैतन्याची. आणि अशीच एक किरण घेऊन आली आहे मोटोराइड्स ट्रायसिकल वाटप योजना. स्वावलंबनाचं एक सुंदर उदाहरण आहे संगीता नामक महिला, जी पारशिवनी या गावात राहते. स्वतःवर विश्वास ठेवल्यास आणि योग्य पाठिंबा लाभल्यास कोणतीही महिला स्वतःचं आयुष्य नव्याने घडवू शकते, हे त्यांनी प्रत्यक्षात आणलेलं आहे. या योजनेमार्फत त्यांना स्वतःची कामे स्वतः करता येतं आणि एक नवीन ऊर्जा घेऊन त्यांनी आपलं आयुष्य जगायला सुरुवात केली आहे.
माझं नाव संगीता कवडू शिवारुखे, राहणार पालोरा. माझ्या घरी 4-5 जण आहोत आम्ही आणि माझे मिस्टर, माझे 2 मुलं, माझी सासू आणि मी. माझे मिस्टर मिस्त्र्याच्या हाताखालतं काम करते. 2 मुलं आहेत, ते शिक्षण करते. लहानपणापासून मी अपंग आहे. खूप त्रास होतो पहिले, पण आता तेवढा त्रास नाही वाटत. ते आता सवय झाल्यामुळे ते आता होते बरोबर, चालणं चुलणं वगैरे व्यवस्थित होते. फक्त चालाच्या वेळेस त्रास होत होतो. मग माझा दादा हात धरून सण्या चालवत होता, चालता नव्हते तरी पण तो पकडून सण्या मला चालवत होता आणि शिकवलं, त्यानंच शिकवलं चालवणं वगैरे. आता होते म्हणा पाहायला थोडासा त्रास, पण तो त्रास तर करावाच लागेल, घरचे काम कोण करणार आहे. हो, आम्हाला फॉर्म भरायला इथं बोलवते रामटेकले आशिष जयस्वाल सरने. त्यांना सांगितलं होतं का इथे इथं फॉर्म भरायचे आहे तर ये जा. तर मग आम्ही गेलो होतो. काय अपंग नाही, मंदबुद्धीची शाळा आहे, तिथं गेलो होतो फॉर्म भरायला. तिथं फॉर्म भरलं. नंतर मग 2 महिन्यानंतर nagpurला बोलवलं चेकअप वगैरे करायला हॉस्पिटलमध्ये, ते केलं. त्याच्यानंतर मग सायकल मिळाली. ते आम्हाला आशिष जयस्वालकडूनच कॉल आले होते की फॉर्म भरायला यावा म्हणून सन्या. बदल म्हणजे ते कसं, पहिले कोणाले चाला बा मला नेऊन द्या पारशिवनीला, पारशिवनीला जायचं आहे, असं झालं तसं झालं सर्वाले मनाची. आता स्वतः आपली सायकल घेऊन सन्या स्वतः जाते.
नमस्कार, मी सुकेशिनी तेलगोटे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण nagpur. समाजामधले जे दुर्बल वंचित घटक आहेत त्या दुर्बल वंचित घटकांना सामाजिक प्रवाहामध्ये आणण्याचं उत्तरदायित्व हे सामाजिक न्याय विभागाचं आहे. सामाजिक न्याय विभाग अतिशय महत्त्वपूर्ण योजना राबवते सर्व लोकांना सामाजिक प्रवाहामध्ये आणण्यासाठी. त्यामधल्या ज्या आमच्या योजना महत्त्वाच्या आहेत, विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती आहे, रमाई घरकुल आहे, विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह आहे, विद्यार्थ्यांसाठी रेसिडेन्शियल स्कूल आहेत, नंतर जे महिला आहेत महिलांसाठी योजना आहेत, जे तरुण पिढी ज्यांना आपला व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांच्यासाठी स्टँडअप मनी मार्जिन योजना आहे, जे आमचे वृद्ध आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी वयोश्री योजना आहे, त्याचप्रमाणे त्यांच्यासाठी तीर्थदर्शन योजना आहे. अर्थातच समाजातल्या प्रत्येक घटकांसाठी सामाजिक न्याय विभाग काम करतं. या योजना सर्व समाजाच्या अंतिम घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सर्व सदैव तत्पर आहोत आणि मी सर्वांना या निमित्तानं आवाहन करते आणि विनंती करते की आपण या सर्व घटना, या सर्व ज्या आपल्या आहेत स्कीम्स आहेत, या योजना आहेत, याच्यासाठी तुम्ही आमची जी वेबसाईट आहे acswnagpur.in यासाठी यावर आपण संपर्क साधावा. त्याचप्रमाणे सहाय्यक आयुक्त कार्यालय nagpur येथे संपर्क साधावा. आपल्याला सर्व बाबींची विस्तृत माहिती इथे मिळून जाईल. धन्यवाद.